नमस्कार, सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको. प्रकरण आठ, गुरुविण नाही तुझा आधार. एकशे पंच्याहत्तर क्रमांकाच्या दोह्यापासून सुरुवात करीत आहे. गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. एके समय एके ठाई उभे गुरु गोविंद, कोणा प्रथम शरण जावे, निश्चित गुरुसी जो भेटवी गोविंद. एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी गोविंद म्हणजे देव आणि गुरु यांची भेट झाल्यास प्रथम कोणास वंदावे? कबीरजी म्हणतात, अर्थात गुरुलाच प्रथम शरण जाऊन वंदावे. गुरु अधिक श्रेष्ठ आहे, कारण गुरु भेटला की अनायसे देवही भेटतोच भेटतो. गुरु परमेश्वर दर्शन करविण्यास समर्थ असल्याने गुरुकृपा हीच अधिक महत्वाची आहे. एकशे शहात्तर. गुरु गोविंद करी जानिये रहिये शब्द समाय, मिलय तो दंडवत बंदगी, नहीं पल पल ध्यान लगाय. गुरुसी भजता भजता देवही सहज भेटे, दोन्ही एक रूप जाणून न भेटे तरीही गुरुगुण महिमान टाके. किंवा दुसऱ्या तऱ्हेने अनुवाद आहे. गुरु गोविंद एक रूप गुरु भेटता वंदन करी, न भेटे तरी नित्य गुरुगुण भजन कीर्तन करी. एकशे शहात्तर. वास्तवात गुरु हाच परमेश्वर आहे. गुरु परमेश्वर तत्वता एकरूपच आहेत. गुरु भेटला तर त्याला वंदन करावे व त्याचे शिष्यत्व स्वीकारावे. नाही भेटला तरीही गुरुगुणांचे भजन संकीर्तन करावे. गुरु सर्वश्रेष्ठच आहे. एकशे सत्याहत्तर. गुरु को की जय दंडवत कोटी कोटी परनाम, कीर्तन जाने भृंग के गुरु करले आप समान. गुरुसी वंदन करी कोटी कोटी जो शिष्या गुरुपदी ने, कीटक न जाणे भ्रमरासी परी, भ्रमर त्यासी आपुल्या मार्गे नाही. एक साधारण कीटक भ्रमरात एक साधारण कीटक भ्रमराचा महिमा जाणू शकत नाही, मात्र भ्रमर त्याला आपल्या मागून यायला भाग पाडतो. भ्रमराचे संगतीने कीटकही त्याच्यासारखेच म्हणजे भ्रमरासारखे आचरण करू लागतो. तसेच गुरुचे असते. गुरु शिष्याला आपल्यासारखे आचरण करायला लावून आपल्यासारखा श्रेष्ठ बनवतो. शिष्यही गुरुचे अनुसरण करता करता एके दिवशी गुरुपदी विराजमान होतो. म्हणून कबीरजी शिष्याला सांगतात की गुरुला वंदन कर, त्याला कोटी कोटी प्रणाम कर. एकशे अठ्ठ्याहत्तर. गुरु को मानुष जानते ते नरकहिये अंध, होय दुखी संसार में आगे जम का फंद. सामान्य माणसा परी गुरु जाणती ते नेत्र असूनही अंध, दुःख भोग ये नशिबी त्यांच्या पुढे यमयातना बेबंद. गुरुची महानता न ओळखता आल्याने गुरुला इतर सर्वसामान्य माणसांप्रमाणे व आपल्याप्रमाणेच एक असे जे समजतात ते डोळे असूनही आंधळेच समजावेत. त्यांच्या नशिबी पुढे जाऊन भीषण दुःख भोग आणि अमर्याद यमयातना ठरलेल्या असतात. एकशे एकोणऐंशी. गुरु गोविंद दो एक है दूजा सब आकार, आपा में तय हरी भजे तव पावय दीदार. एकशे एकोणऐंशी. गुरुदेव रूप आहे दोन्ही एक समान, केवळ आकार भेद राही, मिटे अहंकार तरी दर्शन. गुरु आणि परमेश्वर वास्तवात एकच आहेत. फरक काय तो बाह्य आकारात आहे. अहंकार नष्ट होऊन गुरुचरणी लीन शरण झाल्यास गुरुमध्येच परमेश्वर दर्शन होऊ शकते. एकशे ऐंशी. गुरु महिमा गावत सदा मन राखे अतिमोद, सो भव फिर आवै नहीं बैठे प्रभु की गोद. गुरुगुण महिमा भजना गाई जरी मन आनंदित, जन्म मृत्यूचा फेरा चुकवितो देवप्रिय भाग्यवंत. जो कोणी किंवा जे कोणी गुरुमहिमा आणि गुरुगुण गात गात आनंदी मनाने जीवन व्यतीत करतात त्याला किंवा त्यांना जन्म मृत्यूचा फेरा चुकल्या कारणाने पुन्हा अवनीतलावर यावे लागत नाही. तो देवप्रिय होऊन परमेश्वराच्या मांडीवर तडिवाळपणे बसण्याचा हक्क प्राप्त करून घेतो. तो खराखुरा भाग्यवंत होय. एकशे एकाऐंशी. गुरुनारायण रूप है गुरु ज्ञान को खाट, सद्गुरु बचन प्रताप सो मन के मिटे उचाट.
गुरुनारायण गुरुज्ञान निधान गुरुवचन महाप्रतापी मोहमाया भ्रमबंधन तुटती त्याने खिन्नता न राहे चित्ती. गुरु प्रत्यक्ष नारायण स्वरूपच आहे, तो ज्ञानाचे भांडार आहे. गुरुवचनाचे ध्यान चिंतन केले असता मोहमाया भ्रम यांचे बंधनातून मनाला मुक्ती मिळते. त्या कारणाने मनाची खिन्नता नष्ट होऊन ते सदोदित प्रसन्न राहते. येथे एक गुरुभक्तीपर स्वरचित गीत वाचकांना वाचक येथे एक गुरुभक्तीपर स्वरचित गीत वाचकांचा आनंद शतगुणित होण्यासाठी देत आहे, ते पुढील प्रमाणे. तर ते गीत असं आहे. गुरु माझा समर्थ सता तुरे कैसी काही चिंता, गुरुज्ञानाचे निधान गुरु पूर्ण ब्रह्मविधान, गुरु सकल चिंता समाधान असता पुरे कैसी काही चिंता, चेतना चिंता मणि गुरु चाले बोले ज्ञान कल्पतरू, गुरु महानुभाव असता पुरे कैसी काही चिंता, शुक्ल पूर्णेंदू अलांछन शीतल मार्तंड पतित पावन, पूर्ण कृपावंत दयाघन असता पुरे कैसी काही चिंता, गुरु माझा समर्थ असता पुरे कैसी काही चिंता. आता पुढील एकशे ब्याऐंशी क्रमांकाचा दोहा. गुरु सो ज्ञान जूली जिये सीस दीजिये दान, भौतक भोंदू बही गये राखी जीव अभिमान, गुरुपासूनी ज्ञान घेई जरी दान द्यावे लागे शिर, मूर्ख अभिमानी न मानी उपदेशा नाश पावे तो शिरजोर. कोणत्याही परिस्थितीत अगदी गुरुचरणी शिर अर्पावे लागले तरीही ते अर्पून गुरुज्ञान मिळवायचेच मिळवायचे. या उपदेशाकडे मूर्ख अहंकारी शिरजोर लोक दुर्लक्ष करतात आणि नाश पावतात, जीवनाच्या यातना प्रवाहात नष्ट होतात. एकशे त्र्याऐंशी.
गुरु की आज्ञा वही गुरु की आज्ञा जाय, कहे कबीर सो संत है आवा गवन नसाय. गुरु आज्ञा पाळी त्याचे आज्ञेने येई जाई, कबीर संत म्हणती त्यासी पुनरपि जन्म मरणान पावी. एकशे त्र्याऐंशी. संत कबीरजी त्यालाच संत म्हणून गौरवतात जो गुरुची आज्ञा शिरसा वंद्यतेने मान्य करतो, जो आपले येणे जाणे गुरु आज्ञे वाचून करीत नाही, असा शिष्योत्तम जन्ममरणाच्या चक्रातून कायमचा मुक्त होतो. एकशे चौऱ्याऐंशी. गुरुबिन ज्ञान न उपजय, गुरुबिन मिलय न मोक्ष, गुरुबिन लखय न सत्य को, गुरुबिन मिटय न दोष, गुरुबिन ज्ञान नाही तैसा नाही मोक्ष, सत्य न उमजय गुरु कृपे विण न सरती महादोष. एकशे चौऱ्याऐंशी. गुरुकृपे वाचून जीवन व्यर्थ आहे. त्याचेमुळेच म्हणजे गुरुकृपेमुळे ज्ञानप्राप्ती व मोक्षप्राप्ती संभवते. सदसत विवेकही गुरुमुळे शक्य होतो व सत्य लाभ किंवा सत्य ज्ञान लाभ घडतो. तो किंवा त्याची कृपाच जीवन मायामोह, विकार, भ्रम, मिथ्या अहंकार यापासून मुक्त करते किंवा निर्दोष राखते. एकशे पंच्याऐंशी. गुरु समान दाता नाही याचक शीश समान, तीन लोक की संपदा सो गुरु दीनी दान. दाता नाही गुरु समान श्रेष्ठ ऐसा याचक शिष्या सम, लोकाचे ज्ञान देई घेई गुरु शिष्य उभयोत्तम. गुरु समान उत्तम दाता आणि गुरुने दिलेले ज्ञान घेणारा उत्तम शिष्य हीच या जगामध्ये सर्वश्रेष्ठ दाता याचक जोडी समजावी. लोकाचे अपूर्व सत्य ज्ञान देणारा गुरु आणि ते संपादन करणारा शिष्य हे दोनही उत्तमच श्रेष्ठच असतात. एकशे शहाऐंशी. कुमती कीच चेला भरा गुरु ज्ञान जल होय, जन्म जन्म का मोरचा पल में डारे धोय. अज्ञानी शिष्य, हा आता मराठी रूपांतर. अज्ञानी शिष्य दुर्मती चिखलधारी त्यासी गुरु सावरी, जन्मोजन्मी ते दोष निवारी, ज्ञान जले गुरु त्यासी तारी.
गुरुजवळ येण्यापूर्वी शिष्य अज्ञानरूपी चिखलाने भरलेला माखलेला असतो. त्याचे जन्मोजन्मीचे पूर्वकर्मरूपी पापमय दोष गुरु आपल्या ज्ञान जलबिंदूंच्या सिंचनाने धुवून टाकतो. कुमती शिष्य सुमती होतो, त्याचा उद्धार गुरु करतो आणि शिष्याला मोक्ष प्राप्त होतो. एकशे सत्याऐंशी. गुरु पारस को अंतरो जानत है सब संत, वो लोहा कंचन करे ये करी दिए महंत. गुरु आणि पारस यातील फरक जाणती संत, लोह पारस संगती होय सुवर्ण, शिष्य गुरु संगे होय महंत. अर्थात गुरु आणि पारस यामधील फरक संत लोक जाणत असतात. लोह परिसाच्या संगतीने सोने बनते व मूल्यवान होते, तसेच शिष्यही गुरुच्या संगतीने गुणवान, आशय समृद्ध आणि महंत होतो. तो भगवंताला प्रिय होतो, देवाचा लाडका बनतो. एकशे अठ्ठ्याऐंशी. गुरु शरणागत छाडी के करे भरोसा और, सुख संपत्ती को कह चली नहीं नरक में ठौर. गुरु शरणता टाकुनी इतरा जरी करी भरवसा, सुख संपत्ती स्वर्गन त्यासी नरकी ही नये वसता. गुरुचरणांशी जो नम्र लीन राहत नाही त्याला सुख संपत्ती स्वर्गसुख तर भेटत नाहीच नाही, परंतु त्याला नरकाती जागा मिळणे दुष्प्राप्यच ठरते. एकशे एकोणनव्वद. लक्ष कोस जो गुरु बसे दीजय सुरती पठाय, शब्द तुरी असवार वै छिनावै छिन जाय. लक्ष लक्ष कोश जरी गुरु राही तरी ध्यान तयाकडे पुरवी, गुरुवाणी तची गुरु राही तो शिष्य हृदयी पाही. लाखो कोस दूर जरी गुरु असला तरी त्याच्या उपदेशाकडे अमृतवाणीकडे लक्ष दिले असता तो तर शिष्याच्या अंतरंगात हृदयातच वरचेवर शिष्याला भेटू शकतो. सानास गुरुपदेशाचा विसर पडू न देता कधीही व कोठेही त्याचीच अमृतवाणी ध्यान चिंतन निधिध्यासामध्ये दृढ ग्रहण करावी. एकशे नव्वद. गुरु सो प्रीती निभाये जेही तत निभय संत, प्रेम बिना ढिग दूर है.
प्रेम निकट गुरुकंत गुरुसी प्रेम अर्पावे, त्याची प्रीत सदा हृदय जपावी. प्रेम नसता व्यर्थ सारे, प्रेम निकट गुरु राही. गुरुला आपल्या अंतरीचे प्रेम अर्पण करून ते सदोदित निभावणे महत्वाचे आहे. प्रेम नसेल तर सर्व व्यर्थ आहे. प्रेम आहे तेथेच गुरु आहे. गुरु प्रेमाधीन आहे. एकशे एक्याण्णव. गुरु को सिर पर राखिए, चलिए आज्ञा माही, कहे कबीर दास की, तीन लोक भय नाही. गुरु आज्ञा शिरसा वंद्य मानुनी, त्यानुसार जो वर्ती, कबीर सांगे ऐशा दासा, त्रिलोकात ना भीती. गुरुची आज्ञा शिरसा वंद्य मानून जो त्याच्या आज्ञेनुसार आचरण करतो त्याला त्रिलोकात अगदी कशातही व कोणातही भय असत नाही. तो त्याच्या पाठीशी समर्थपणे असलेल्या गुरुकृपेने अंकित असल्यामुळे ताप भयभीती विहीन पूर्ण निर्भय आणि नित्यमुक्त स्थितीतच असतो. एकशे ब्याण्णव. गुरुसेवा जन बंदगी हरी सुमिरन वैराग, ये चारो तबही मिले पूरन होवे भाग. गुरुसेवा संत समागम हरिभजन वैराग्य, चारही मिळती मनुजा जेव्हा, सत्कर्मी उजळे त्याचे भाग्य. एकशे ब्याण्णव. सत्कर्मात रत राहिल्यानंतर योग्य वेळी सत्कर्म पूर्णत्वास गेलेल्या माणसाचे भाग्य उदयास येते व उजळते आणि गुरुसेवा, संत समागम व भक्ती, हरिभजन व कीर्तन आणि संसारातून वैराग्य या चार दैवी लाभाची प्राप्ती त्याला होते. एकशे त्र्याण्णव. गुरु कुमार शिष्य कुंभ है, घडी घडी काढे कोट, अंतर हात सदा अंतर हात सहार रहे, बाहर बाहर चोट. गुरु कुंभार शिष्य घट क्षणोक्षणी देई सुंदर आकार, आतुनी घडवी सदाचारी, परी बाहेरुनी पडे मार. गुरु कुंभार आहे तर शिष्य मातीचा घट आहे. कुंभार जसा मटके बनवताना बाहेरून त्याला हाताने फटके मारतो किंवा थापट्याने थापटतो, पण आतून सुरेख मदतीचा हात देऊन सुंदर आकार देतो. तसेच गुरु शिष्यांचे नाते आहे किंवा संबंध आहे. बाहेरून गुरु शिष्याला वाक ताडन किंवा वाणीचे फटके मारतो, मात्र गुरुच्या अंतरंगातून शिष्याला दिलेला बाह्य मार हा त्याला आतून नीट घडविण्यासाठी, सदाचार संपन्न बनविण्यासाठीच असतो. आजार बरा होण्यासाठी कडू औषध जसे घ्यावे लागते तसेच असते हे. मडक्याला बाहेरून फटका पण आतून मदतीचा हात देऊन त्याला सुरेख आकार देणे याची तुलना गुरुच्या प्रेमार्द्र भावाने भरलेल्या हृदयाशी, जे आतून शिष्याचे हित साधत असते पण बाहेरून वाणीने कठोर बोलून शिष्याला निर्दोष बनवीत असते, त्याच्याशी ही तुलना केली आहे. तसेच थोडेसे आहे, जेव्हा आपण म्हणतो नुसतं रामनाम घेऊन काही साधणार नाही, नुसतंच रामनाम घेत जर अर्थाचा बोध झाला नाही आणि तो अर्थ जीवनात उतरवला नाही तर नुसतेच बाहेरून वारूळ तयार होईल, मातीची ढेकळं तयार होतील. पण आज जर आपण अर्थ समजला नाही तर आत बसलेला आपला जो वाल्या आहे त्याचा वाल्मिकी होणार नाही. हे जेव्हा आपण बोलतो तेव्हा ते कुणाला वाक ताडण नसते, तर ह्या तत्वज्ञानाचा अर्थ समजून घ्यावा आणि जीवनात त्याचे आचरण करावे असे सांगणे असते त्यामागे, अशी तळमळ असते त्यामागे. जशी गुरुची शिष्याला उपदेश करताना आत्यंतिक तळमळ असते, तो जसा कुंभार मडक्याला आतून सुरेख हात देतो, आकार देतो आणि बाहेरून मात्र थापटून थोपटून थोडासा मार देऊन बाहेरून दर्शनी वाक ताडण करून थोडस कठोर बोलून शिष्याला आतून सुधारण्याचा तो प्रयत्न करीत असतो, तसंच थोडस या गोष्टीकडे पाहावं की आपण जे ऐकतो ते आपण जीवनात आचरण आणत नसू तर त्या ऐकण्याला काही उपयोग नाही. अशा वेळेला बोलणाऱ्याचे बोल आणि ऐकणाऱ्याचे ढोल म्हणजे डोलणे खोल जाते. हे सांगण्यासाठी कधी कधी थोडीशी कठोर भाषा वापरली जाते. हे कृपा करून वाचकांनी ध्यानात घ्यावे. एकशे चौऱ्याण्णव. गुरुमूर्ती गती चंद्रमा सेवक नैन चकोर, आठ पहर निरखत रहे गुरुमूर्ती की ओर. गुरुमूर्ती चंद्रबिंबासम शिष्य चकोर नयनी दाटे, अष्टो प्रहर निरखत राही त्यासी आपुल्या नेत्रा वाटे. शिष्याचे डोळे चकोराच्या नेत्रांप्रमाणे असून त्या नेत्रात गुरुरूपी चंद्राचे प्रतिबिंब दाटलेले असते. अष्टोप्रहर शिष्य अत्यातुर होऊन आपल्या दृष्टीद्वारे गुरुचे सर्वांग परिपूर्ण निरीक्षण करीत असतो. एकशे पंच्याण्णव. कबीर ते नर अंध है गुरु को कहते और, हरि के रूठे ठौर है गुरु रूठे नहीं नैर. त्या नरा अंध मानी जे गुरु महत्ता नाकारती, हरी रुसे त्या समाजधारी गुरु रुसतान कोणी तारी. एकशे पंच्याण्णव. कबीरजी सांगतात की गुरुमहत्ता नाकारून गुरुबद्दल अनुचित भाव व वर्तन करणारे लोक खरोखर अंधच म्हणायला हवेत. एक वेळ देव रुसला तरी समाज व गुरुचरणी शरणागत झाल्यास त्याला आसरा मिळेल. मात्र गुरु तुष्ट झाल्यास अशा माणसाला ना पृथ्वी ना स्वर्ग वा पाताळ म्हणजे त्रिलोकाती कोणी आधार देईल वा तारील असे वाटत नाही. एकशे शहाण्णव. जलय परमानय माछली कुल परमानय शुद्धी, जाको जैसा गुरु मिला ताको तैसी बुद्धी. जल गुण घेई मासोळी कुल गुण घेई मानव, जैसा ज्याचा गुरु तैसी धारी बुद्धी मानव. लहान डबक्यात अगदी लहान मासे तर तलाव, नदी, सागर यामध्ये जलसाठ्यानुसार कमी जास्त प्रमाणात आकार असलेले मासे आढळतात. आपण ज्या कुलात जन्माला आलो त्या कुलाचे गुणविशेष घेऊन मानवाची बुद्धी कमी जास्त किंवा सुमती वा दुर्मती ठरत असते अथवा निश्चित होत असते. तसेच मानवाचे ज्ञान त्याच्या गुरुच्या पात्रतेनुरूप असते. फार महत्वाचा दोहा आहे, इकडे नीट लक्ष द्या. एकशे सत्त्याण्णव. कोटीन चंदा उगही सूरज कोटी हजार, तिमिरो तिमिरतो नाशय नाही विन गुरुघोर अंधार. कोटी चंद्र कोटी सूर्य तेज व्यर्थ जात राही, विना गुरु अज्ञान अंधार कधी लोपत नाही. एकशे सत्त्याण्णव. अज्ञानरूपी घोर अंधकार केवळ गुरुरूपी ज्ञान सूर्यच नष्ट करू शकतो. तेथे नेहमीच्या चंद्र सूर्यांचे अगदी कोटी कोटी उगवले तरीही तेज निरुपयोगीच ठरते. सारांश मानवी माया मोह भ्रमविकार केवळ गुरुज्ञानानेच लोपतात. म्हणूनच गुरु या शब्दाचा अर्थ समजून घ्या. गु म्हणजे अज्ञान आणि रू म्हणजे ज्ञानप्रकाश. ज्ञानप्रकाश आणि अज्ञानरूपी अंधार नष्ट करतो त्यालाच गुरु म्हणावे. आता एकशे अठ्ठ्याण्णव. जैसी प्रीती कुटुंब की तैसी गुरुसो होय, कहे कबीर का दास का पलान पकडे कोय. कुटुंब परिवारासम गाढ प्रेम जरी गुरुसाठी राही, कबीर सांगे ऐशा दासा कोणी जखडत नाही. संत कबीरजी म्हणतात की या कुणाला आपल्या संसार, बायका, मुले यांच्या इतकेच किंबहुना त्याहूनही जास्त प्रेम गुरुविषयी असते त्याला या जगात कोणी जखडून ठेवू शकत नाही. तो कुणाचाही गुलाम असू शकत नाही. तो सर्वथा मुक्त, आनंदी आणि आत्मलीन असतो. एकशे नव्याण्णव. ज्ञान समागम प्रेम सुख दया भक्ती विश्वास, गुरुसेवा ते पाहिये सद्गुरु चरण निवास. सद्गुरु चरण रजी जो लीन त्या लाभे बहु सुख, ज्ञान संगती प्रेम भक्ती दया विश्वास हे तेजो मुख. सद्गुरूंच्या पायीच्या धुळीशी जो लीन नतमस्तक असतो तो सर्व सुखाचा धनी ठरतो. त्याला ज्ञान संगत किंवा सत्संग, सर्वापती प्रेम, दया आणि भगवंत भक्ती यांचा लाभ होतो. त्या कारणाने आत्मविश्वास प्राप्त झालेल्या त्याचे मुखमंडळ अतीव तेजाने सुशोभित मंडित होते. दोनशे. गुरुमूर्ती आगे खडी द्वितीया भेद कछु नाही, उनिकू परनाम करी सकल तिमिर मिट जाही. गुरुमूर्ती समोर ठाके तेज भेद परी नाही, त्या मूर्ती जरी वंदन करी तरी सकल आपदा जाई. गुरु आणि गुरुमूर्ती किंवा प्रतिमा यामध्ये भेद करू नये किंवा भेद करण्यायोग्य आहे. प्रत्यक्ष गुरु असो वा त्याची प्रतिमा, ते एकच असते, त्यात भेद नसतो. गुरुमूर्तीला मनोभावे वंदन केले असता सर्व संकटे नाहीशी होतात, घोर अज्ञानरूपी अंधकार नष्ट होतो. द्वितीया म्हणजे द्युती किंवा तेज असा अर्थ आहे. दोनशे एक. अबुध सुबुध सुत मातु पितु सजही करे प्रतिपाल, अपनी ओर निभाहिये चित सुख गही निज चाल. प्रेम करुणे हित साधती संतती जरी मंद तीव्र मती राहे, तैसा सद्गुरु माय बापासम सर्वा उपदेशित हित साधित राहे. सद्गुरूचे प्रेम सर्वाप्रती समान व सर्वांना सदुपदेश करून सर्वांना सन्मार्गावर ठेवून त्यांचे हित कल्याण साधणारे असते. जसे आई वडील आपल्या संततीवर जर त्यापैकी काही हुशार व तीव्र बुद्धीची असेल व काही मंद बुद्धीची असेल तरीही समदृष्टीने निरपेक्ष प्रेम करतात, तो काळजी घेतात, त्या पद्धतीचे समधर्मी असतात गुरु आणि अर्थात आई वडील. दोनशे दोन. लव लागी विषभागिया कालरवडारी धोय, कहे कबीर गुरु साबुन सो कोई एक उजल होय. हरिध्यान चंद जीवा लागे तरी कर्म मन मलिनता जाई, ऐसा गुरु साबणा समजाने तन मन अंतर्बाह्य विशुद्ध होई. याला हरिभक्तीची ओढ निधिध्यास आहे, त्याच्या मनाची मलिनता राहते आणि कर्मशुद्धी होते. त्याचप्रमाणे गुरुही कार्य करीत असतो. गुरु साबणाप्रमाणे असतो, तो शिष्याच्या तन मनाला अंतर्बाह्य विशुद्ध करतो. दोनशे तीन. कहे कबीर तजी भरम को नन भयंकर पीव, तजी अहं गुरु चरण गहू जमसो बाचय जीव. भ्रमशंका टाकी नम्र होई ज्ञान पेय प्राशन करी, सोडी अहंकारा धरी गुरुपदा जीवा यम भय मुक्त करी. भ्रमशंका यांना अंतःकरणात अजिबात थारा न देता गुरु ज्ञानरूपी अमृत किंवा दुधाचे हे साधका शिष्या मानवा व मना तू प्राशन कर. अहंकारासाठी हृदय मनात अजिबात वाव देऊ नकोस. गुरुचरण लीन हो आणि जीवाला यमभयातून मुक्त कर. दोनशे चार. कबीर हरि के रूठते गुरु के शरणे जाय, कहे कबीर गुरु उठते हरि नहीं होत सहाय. हरि रुसे तरी गुरुचरणी शरण जाई, गुरु रुसता परी कबीर सांगे हरी हतबल राही. देव रुसला, परमेश्वर रुष्ट झाला तर गुरुचरणी लीन होऊन पुढील मार्ग मिळू शकतो. मात्र गुरुच रुष्ट झाला तर प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा हतबल होतो. त्याचाही उपाय गुरुकृपा गुरु प्रकोपा पुढे चालत नाही. दोनशे पाच. तन मनता को दीजिए जाको विषया नाही, आपा सबही डारी के राखे साहिब माही. तन मन गुरुचरणी लीन करी संसार विषयी ना गुंते, अहंकार तो पूर्ण टाकुनी हृदयी सद्गुरु चिंते. तन मन गुरुचरणी अर्पण करून आणि संसार व विषयी न गुंता अहंकार निशेष करून सद्गुरूला हृदयात धारण करून त्याचे चिंतन करावे. अशा लोकांचा प्रत्यक्ष परमेश्वर रक्षण करता असतो. म्हणजे गुरुकृपा जिथे आहे तिथे परमेश्वराचे रक्षण सुद्धा अनायसे प्राप्त होते. तर दोनशे पाच पर्यंतचे दोहे आज पाहून झाले. पुढील भाग उद्याच्या निरूपणात असतो. धन्यवाद.